हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सगळ्यात पहिले सगळ्यांना विजयादशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हे बघा आता छान मस्त वहिनी इकडे ना भगरीचे पराठे करत होत्या, सगळ्यांसाठी मस्त बटाट्याची भाजी केली होती. तर सई शाळेतून आल्यानंतर आम्ही इकडे आलो, कारण तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल पूजा होती, तर तयारीही करायची होती. तर मीही फराळाचं केलं, आजी पण आली होती, पूजाही होती, मामा पण होता. त्यानंतर मामीनेही छान मस्त साबुदाणा वडे पाठवले होते. तिकडे बघा दोघीजणी मस्त खात आहे. आणि आता इकडे ना आपल्या होमाची तयारी चला सुरुवात केली होती. तर मग मम्मी आणि मी दोघींनी मिळून आम्ही मस्त सगळं काय असं ना होम सगळा सारवून घेतला. आणि मला असं सारवणं आवडतं, पण आता जास्त काय म्हणजे आपल्या घराच्या बाहेर फडची वगैरे असते, सारवणं काही जास्त होत नाही. पण आता इथे देवाच्या समोर मस्त होम इथे सारवायचं आज संधी भेटली मला, संधीच म्हणावं लागेल. तर मग आम्ही दोघींनी छान मस्त सगळं काही असं आहे ना शेणाने सारवून घेतलं. आणि खालचं अंगण आहे ना सकाळीच आजीने सारवलेलं होतं. आणि इकडे आता यामध्ये ना माती टाकली जाते, तर रेती टाकली आता यामध्ये. आणि आता पूजा मांडण्याची पण तयारी सुरू केली गुरूंनी. तर सगळ्यात पहिल्या म्हणजे कोणतीही पूजा असली की गणेशापासून सुरू होते, तर पहिले चौरंगावरती गणपती बाप्पा काढलेले आहे. आणि इकडे मी होम सुकल्यानंतर म्हणजे सारवलेले सुकल्यानंतर त्यावर छान मस्त अशी रांगोळी काढली. आणि म्हणजे बऱ्याच ताई म्हणतात की तू ना म्हणजे लाल आणि पिवळा कलर वापरूनच रांगोळी काढते, बघा किती सुंदर दिसते ना लाल आणि पिवळा कलर, खूप छान वाटते, हळदी कुंकू कलर असं. आणि त्यानेच मी सगळं काही रांगोळी वगैरे काढली, खूप सुंदर वाटत होतं. आणि इथे देवाचे गाणे चालू होते म्हणून मी म्यूट केलेले आहे. आणि आता इथे पण आहे ना पायरींच्या इथे पण छान मस्त रांगोळी काढली आणि गुरूंचीही पूजा मांडली गेली. तर सगळेच देवतांचे असे म्हणजे आता इकडे बघा शंकर भगवानांचे इकडे म्हणजे नवग्रह सगळे काही असे देवींचे सगळे असे पाच पाट मांडलेले होते. आणि आता पूजालाही सुरुवात करायची होती, तर हे ताट पण मी तयार करून ठेवलं. आणि बाकीची सगळी काही तयारी पण झाली होती. आणि आपल्याच प्रियांका कलेक्शनमधून देवीसाठी पण साडी घेतली, पहिलेच साडी देवीला दिली. आता न्यू स्टॉक आलेला आहे, तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. आणि हे बघा होमची मांडणी वगैरे सगळे झाली, म्हणजे आता पूजा जी करायची होती ना ते सगळ्या वस्तू इथे आणून ठेवल्या होत्या. आणि हे बघा तर आपल्या होमाची पूजा रांगोळी वगैरे किती छान वाटतोय ना. आणि त्यानंतर आता पूजाला सुरुवात करायची. वहिनी आणि सौरभ भाऊ पण तयार होऊन आलेले होते. तर हे बघा हे आहे मम्मीच्या इथल्या भगवती मातेचं मंदिर, लायटिंग वगैरे लावली होती आणि आजूबाजूलाही लायटिंग असते. पण ह्यावेळेस आता तुम्हाला माहिती गल्लीमध्ये तुम्हाला दाखवतेच पुढे. आता म्हणजे जे तीन बांधकाम चालू आहे, त्यामुळे मग सगळं काही खडी विटा वगैरे सगळं पडलेलं आहे गल्लीमध्ये. जास्त काही जागा नाही आहे, त्यामुळे मग साईडला काही यावेळेस लाईटिंग वगैरे लावली नाही, फक्त मंदिराला लावलेली आहे. आणि रोज आरती वगैरे पण असते, म्हणजे प्रत्येकाला असं आहे ना डेटवारी ठरवून दिलेलं आहे. आणि मम्मी त्यांची 8 तारखेला, सौरभ भाऊ त्यांची आता नवीनच जोडी ना, मग सौरभ भाऊ त्यांना आज आहे ना मस्त पूजेचा मान पण मिळाला. हे बघा आपल्याच कलेक्शनमधली साडी आणि त्यावरती बांग म्हणजे सगळं काही देवीचं. तर आता तिथे ठेवायचं आणि पूजा वगैरे चालू होती. गुरुजी बाहेर उभे होते, तर देवीला हार वगैरे घातला. त्यानंतर मग साडी वगैरे तिथे ठेवली देवीपाशी. आणि साडी काही आज घालायची नव्हती, साडी दसऱ्याच्या दिवशी अभिषेक करून मग देवीला साडी घालायची होती, पण फक्त देवीच्या समोर ठेवायची. आज आहे ना देवीला सगळं काही द्यायचं असतं असं. आणि आता पूजाला सुरुवात झाली. तर पूजा म्हणजे इथले सगळे काही जी पाटावर पूजा मांडली ना, सगळी काही पूजा झाली. त्यानंतर म्हणतात ना देव असे आगमनाला येतात, तर पाऊस, खूप पाऊस आला आणि त्यानंतर थांबलाही, पण मग म्हणतात देवी खुश झाली असं, कारण पाऊस हा म्हणजे चांगला म्हणजे पडलेला चांगला असतो, लग्न कार्यात पण पडलेला चांगला असतो, देव येतात असं. आणि आता इकडे मम्मी ना घरी कणकेचे दिवे करत होती, तर 17 दिवे करायचे होते. तर मम्मीने कणिक भिजून वगैरे मग दिवे ती करत होती, तोपर्यंत मी तिथेच बसलेली होती, म्हणजे त्यांना काही लागले तर. आणि आळणी भात पण करायचा होता, तर कुकरमध्ये आळणी भात पण झालेला होता. आणि आता 1.25 किलोचा प्रसाद करायचा आहे. तुम्हाला थोडक्यात रेसिपी पण शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा.
आज सकाळची खूप घाई गडबड चालली आहे, कारण बाहेर पूजेचा मान भेटलाय सौरभ साक्षीला पण. आणि पूजाचे म्हणजे सगळी तयारी खूप सकाळपासून करतोय त्या पूजेची तयारी, कारण आमच्या गल्लीत भगवती मातेचं मंदिर आहे, तुम्हाला सगळ्यांना ताईंना तर माहीतच आहे. आणि त्याची आता दसऱ्यानिमित्त सगळी पूजा सौरभ साक्षीच्या हातून झालेली आहे. आणि आता प्रसाद करते मी. आणि तो प्रसाद आहे ना, म्हणजे मी तुम्हाला दाखवलंच आहे. तर तूप टाकून आणि प्रसाद जेव्हा आपण तूप गरम करतो ना, चांगलं तूप गरम करून घ्यायचं आणि मग त्याच्यात रवा टाकायचा. पहिल्या ते आणि रवा टाकला का पूर्ण रवा हलका होतो. म्हणजे आपण जेव्हा टाकतो तेव्हा आपल्याला नाही हलवायला असं जड जातं, पण तो आहे ना मस्त असा मोठा गॅस केलेला आहे, छोटा पण नाही गॅस केलेला. मस्त हलवीत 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 राहिलं का रव्या म्हणजे प्रसादाला कलर पण खूप छान येतो आणि असा हलका फुलका होतो, कारण तो फुगतो ना. तेव्हा मस्त फुगलाय आता आणि तूप पण सुटतं त्याला. त्याच्यामुळं रवा टाकल्या टाकलाय ना दूध टाकायची घाई नाही करायची, पूर्ण रवा फुलून द्यायचा, त्याला मस्त कलर येऊन द्यायचा छानपैकी. म्हणजे तो रवा जेवढा आपण हलवू ना तुपामध्ये तेवढा असा फुलतो, असा हलका हलका होतो. जेव्हा रवा आपल्याला हलका हलका वाटत नाही ना हलवायला, तोपर्यंत दूध टाकायचं नाही. तेव्हा मस्त रवा पाक किती छान कलर आलाय रव्याला, मस्त आहे. कलर पण खूप सुंदर आलेला आहे, इतका भारी वास सुटलेला आहे त्या तुपामध्ये. आणि आपण जेव्हा हलवितो आणि जोपर्यंत तो त्याला म्हणजे मस्त कलर येऊ असतो आणि हलका होतो तोपर्यंत तो असा हलका फुलका आपल्याला असं वाटतं ना, असं हलवल्यावर खूप हलका झालेला आहे, म्हणजे तो फुगलेला आहे असं समजून घ्यायचं. आता रवा मस्त झालाय, आता आपण दूध टाकू. टाकताना ना थोडंसं हळूहळू टाकायचं, कारण एकदाच दूध जर टाकलं ना तर ते सर्व उडतं, त्याच्यामुळे थोडं थोडं टाकायचं. थोडं शांत झालं का मग परत दुसरं टाकायचं. ते एकखटी वरतं का मग सगळं असं उतू जातं ना, त्याच्यामुळं. हे बघ, असं होतंय, कारण दूध गरम आहे ना, त्याच्यामुळे असं उडतं ते.
बारीक
हे आपलं पण तोच प्रॉब्लेम होतो प्रसादाचा. बघा किती गॅस बंद करून टाकलाय तरी पण तो खूप असा उडतो, कारण दूध गरम असतं आणि ते तूप पण गरम असतं ना, त्याच्यामुळं.
मग थांबा हळूहळू.
आपण 1.25 लिटर आणि प्रसादाला 1.25 लिटर दूध घेतलेलं आहे आणि सव्वा म्हणजे 1.25 किलोच रवा, 1.25 किलोच साखर आणि 1.25 लिटरच दूध घेतलेलं आहे आणि तूप पण 1.25 किलोच घेतलेलं आहे. म्हणजे सेम सामान घेतलेलं आहे आपण प्रसादाला आणि त्यातलं काहीच सामान काढलं जात नाही, सर्व सामान आपण वापरतो. मग तो सव्वा भार प्रसाद होतो आपला. साखर टाकताना नाही उडत. मग आता जेव्हा आता आपण पूर्ण शिजवून घेऊ. एक मिनिट बंद कर आता.
गॅस बंद आहे.
मस्त रवा फुलला आहे आणि आपण आता साखर पण टाकणार आहे आणि रव्या प्रसादाचा कलर पण खूप छान येणार आहे आणि प्रसाद पण खूप मौसूद. आणि मी एक म्हणजे मी बारीक रवा वापरेल प्रसादाला. रवा घेताना एक नंबरचाच रवा वापरा, कारण तो खूप बारीक असतो आणि प्रसाद पण खूप छान असतो खायला. बारीक रव्याचा जेवढा तुम्ही प्रसाद करशाल ना तेवढा खायला छान लागतो आणि जाड रव्याचा प्रसाद खायला एवढा टेस्टी नाही लागत. मस्त झालाय आपला प्रसाद. प्रसादाला कलर पण भरपूर छान आलेला आहे. फक्त तेवढं दूध टाकतानाच थोडं जपून टाकायचं, कारण दूध टाकताना पूर्ण दूध आपण जेव्हा गरम दूध टाकतो तेव्हा पूर्ण उडतं, त्याच्यामुळे थोडं थांबून थांबून. माझं पण आता उडालेलंच आहे. आता आपण साखर टाकू आणि साखर पण मी मोजून घेतलेली आहे, 1.25 किलो साखर घेतलेली आहे. गॅस बारीक केलेला आहे मी, कारण तो पूर्ण हलवून घेते आणि मग गॅस मी थोडासा मिडियममध्येच ठेवणार आहे, मोठा नाही करणार आहे, कारण आता प्रसाद कोरडा होत चालला ना, तो लागू पण शकतो. मला बोलायचं बोलायचं
काय? हां, बोल.
ताईंशी बोलायचं मला. आणि प्रसाद आपला खूप छान झाला आहे, कलर पण खूप छान आला आहे, प्रसाद पण खूप फुगला आहे मस्त. प्रसाद मऊसूद झालेला आहे, एक म्हणजे इतका छान झाला आहे. आणि मी प्रसादात आहे ना, म्हणजे कोणी ताई केळ टाकतं, कोणी काजू बदाम टाकतात, पण मी काहीच टाकत नाही. मी वेलची पण नाही टाकत, वेलची पावडर पण भरपूर ताई टाकतात, पण मी नाही टाकीत, कारण मला तसाच प्रसाद खूप आवडतो आणि खूप छान. आणि माझ्या हातचा प्रसाद पण सगळ्यांना आवडतो, त्याच्यामुळं मी ना जी रेसिपी आहे ना तीच माझी ठेवते, मी बदलत नाही, काही नवीन ट्राय करत नाही टाकायचं, कारण मग नंतर ती चव नाही आवडली तर आपल्याला मग असं वाटतं नाही आपला छान असतो आधीचा प्रसाद. त्याच्यामुळे मी असा सिंपल प्रसाद करते फक्त.
दूध आणि तूप आणि रवा आणि साखर, मी एवढंच प्रसाद टाकते, बाकी वर काहीच टाकत नाही. आणि काही ताई रिप्लाय करतात साड्या पोचल्या नाही, तर ताई काही थोडा प्रॉब्लेम. आम्ही साड्या तुमची ऑर्डर घेतल्या घेतल्या आम्ही लगेच पॅकिंग करून आणि लगेच कुरिअरला आणि पोस्ट ऑफिसला पाठवून देत असतो, आम्हीच घरात ठेवत नाही. पण आता काही तिकडं पण प्रॉब्लेम असतो, थोडं समजून घ्या, कारण आता दिवाळीची गर्दी आहे, जिकडं तिकडं ते पार्सलची पण भरपूर पार्सल राहत्या कुरिअरवाल्यांक पण. पण आता भरपूर ठिकाणी ते भरपूर असं लेट लेट होत चालतं, कारण पार्सलवाल्यांची चुकी असते ती. पण आता ते म्हणतात आम्ही पाठविले, आपण फोन करावा तर फक्त तुमच्यापर्यंत प्रत्येकाची साडी येऊन जाईल, फक्त 1-2 दिवस उशीर होईल, तर थोडं समजून घ्या, कारण दिवाळीचा सीझन आहे. इथले पार्सलचं ऑफिस पण खूप छान आहे, त्या ताई लगेच पाठवून देता आम्ही पोच केल्या गेल्या. पण आता दुसरीकडे जेव्हा ते पार्सल जातं त्या लोकांनी पण तुमच्यापर्यंत लवकर आणलं पाहिजे, त्याच्यामुळे ते लोक पण असं कधी कधी उशीर करतात, त्याच्यामुळे असं गैरसमज होऊन जातो. पण प्रत्येकाची साडी पोच होणार आहे, फक्त थोडं लेट होईल. तर आता खूप सुंदर साड्या आलेल्या आहे, सगळ्या ताईंना दाखवणार आहे. तर ज्या ताईंना ऑर्डर करायचे त्यांनी पटकन ऑर्डर करा, म्हणजे मग सणाच्या आधी तुमची साडी तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. फक्त लेट नका करू, कारण आपण भरपूर स्टॉक खूप छान छान आणलेला आहे आणि सगळ्या ताईंना आवडणार आहे. मला पण माहिती आहे का सगळ्या ताई साड्या घेणार आहे. फक्त थोडंसं समजून घ्या का मागे पुढं होतं थोडं साडी पोचवायला, तर तेवढी फक्त माझा प्रॉब्लेम थोडासा सॉल्व करा. काय 2-4 दिवस लेट होतच, कारण आपण मस्त आपल्याला वाटतं का ताईंना दुसऱ्या दिवशी भेटले पाहिजे, पण आता नाही भेटत तर आपण पण काही करू शकत नाही. प्रसाद खूप छान झालेला आहे बघा, प्रसाद पण खूप मस्त झालेला आहे. आणि आपण जो माग साड्या विकल्या तो सगळा शेलचा स्टॉक होता, सांगतानाच मी सांगितलं होतं शेल लागलेला आहे त्याच्या. पण आता जो साड्या आहेत त्या सगळ्या न्यू साड्या आणल्या आहे आणि खूप सुंदर सुंदर साड्या आणलेल्या आहे. त्या सगळ्यांनी पण साड्या बघा, व्हिडिओ बघा आणि सगळ्यांनी साड्या खूप सुंदर आहे घ्या. असं म्हणजे तुम्ही घेणारच हे तर मला माहीतच आहे, कारण साड्या खूप छान आहे. भरपूर ताई ग्रुपला पण जॉईन झाल्या आता आपल्या.
बस
प्रसाद झालाय आपला मस्त छान.
तर आता प्रसाद पण झाला आणि हे बघा आम्ही सगळे कागद घेऊन उभो आहे असं, कारण पूजा ओली होऊ नये म्हणून. तर आता ना पूजा तर इकडची म्हणजे जे 5 चौरंग मांडले होते तिथली पूजा झाली होती आणि आता होम हो म्हणजे होम हवन चालू करायचं होतं, होम चालू करायचा होता. आणि अचानक पावसाचं वातावरण तयार झालं आणि मग आम्ही म्हटलं 5 मिनटं थांबूयात, तर मग थांबलो. आणि हे बघा तर चांगलाच म्हणजे थोडासा पाऊस झालाच असा, मग पूजा ओली होऊ नये म्हणून मग आम्ही सगळेजण कागद धरून उभे होतो. आणि तिकडे आता हे बघा भाऊन ते गुरुजीन ते सगळे काही आहे ना कागद बांधताय, काका पण होते. तर सगळ्यांनी असं आहे ना कागद बांधू लागले. आणि इकडे आम्ही मध्ये ना पूजावर कागद येऊ नये म्हणून आम्ही वहिनी, मी, मम्मी, दीदी तर सगळे असे धरून उभे होतो. आणि पूजा वगैरे म्हणजे अजिबात ओली वगैरे होऊन ओली झाली नाही, होम पण अजिबात ओला झाला नाही. होमवर पण आहे ना कागद टाकून दिलेला होता. आणि म्हणजे दरवर्षीच आहे, दरवर्षी ना होमाच्या दिवशी पाऊस येतो. आणि जेव्हा देवीचं आहे ना आपलं वर्धापन दिन असतो ना तो तेव्हा पण थोडा का होईना पण येतोच. एका वर्षी तर इतका जोरदार पाऊस झाला होता आणि त्या दिवशी भंडारा असतो. तर हे बघा दीदी आम्ही सगळेजण उभे होतो आणि बाहेर पाहू शकतात आता तर जोरात पाऊस यायला लागला होता आणि सगळे थोडे थोडे ओलेच झाले होते. आणि आता पाऊस उघडला होता, म्हणजे थोडी रिमझिम होती, पण आता म्हटलं एवढं काही म्हणजे येणार नाही. आता थोडासा उघडला वाटत होता, म्हणजे आता आकाशावरून कळतं ना, तर ढग एवढे भरलेले नव्हते. मग आता थोडंसं कागद आता आम्ही सोडून घेतो आणि आता होमाला सुरुवात करू. तर हे बघा दीदी ही होती. तर होम पण खूप छान झाला, म्हणजे पूजा खूप सुंदर म्हणजे छान झाली. तर गुरुजी म्हणतात देवी आनंदी आहे, देवी आनंदी आहे म्हणून दरवर्षी ना म्हणजे थोडं का होईना पण पाऊस येतोच. आणि होमाच्या दिवशी पाऊस पडणंही चांगलंच असतं. आणि त्यानंतर सगळी पूजा व्यवस्थित झाली, म्हणजे पाऊस वगैरे काही आला नाही, थोडंसं म्हणजे देवी झाली असं पावसाच्या याच्यामध्ये. तर चला म्हणजे लग्नामध्ये पण बघा पाऊस पडला की चांगलं असतं.
हा बस, हळदी कुंकू वाहून घ्या पैसे. हळदी कुंकू वाहून घ्या अग्नीला आणि हा विडा या याच्यावर हळदी कुंकू व्हायचा दोन्ही हातात असं धरा.
ओम नाना परिमल द्रव्यानि सरसौभाग्य परिमल द्रव्याणि समर्पयामि.
हे बा स्वाहा हे सोडायचं पुट.
बुद्धिबाधमलां ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयान्नहम् अभूतिं समृद्धिं च सर्वां गृहात्. ॐ नन्दद्वारा दुराधर्षां नित्यपुष्टां कर्षिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपवे श्रियम्.
स्वाहा. नित्यपुष्टाम कर्षिणी ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपे श्रियं.
ॐ मनसः काममामूर्तिं वाच्यां सप्तममशीमहि पशूनां रूपमन्यस्य महिषीं शैलां यशः.
वाच सप्तमशी मही पशूनाम
तर होमाच्यासाठी ना आम्ही सगळेजण बसलेलो होतो. सईचे पप्पा नव्हते तर ते ना ड्युटीला गेलेले होते म्हणून, आणि मी पण बसले होते. गुरुजी बोलले तुम्हीही बसा. आणि त्यानंतर इकडे बघा सगळ्यांनी ना आपल्या तुपाला आहे ना हात लावला पातेल्याला आणि ते टाकत होतो, पण खालून आहे ना जसं तूप पडत होतं ना तसं ते अग्नी अजून म्हणजे जास्त पेटत होती, तर चटके लागत होते. जेवढं टाकता आलं तेवढं आम्ही टाकलं.
माधवी परापत सुपूर्णा पुनरापत वस्त्रेण विक्रेण वः एकमूर्जगोशतकरतु स्वाहा. तुपाचं पातेलं उचलायचं आहे.
बरोबर आहे. पातीला उचला तुम्ही.
इकडं टाका, काही इकडं टाका,
ये दादा इकडे.
इकडून दे, इकडून दे, ह्या बाजूने दे बाळा. हा ठेवा. तुपाची धार धारावरती सगळ्यांनी हात लावा त्या भांड्यांना.
चला, तुपाचं भांड जरा. चला उभे राहा. आहे. Hello hello hello.
दुरवी पुरवी प्रेम कृपादयासी. मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव रत्नाठाचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुं.
पंचमीचे दिवशी वसते उपांग ललिता हो, अर्धपाद्य पूजने तुझला भवानी सवते हो. रात्रीचे समाई करती जागरण हरी कथा हो, आनंदे प्रेमते आले.
भवानी मनरमणी माता कुलवासिनी न तवदा भुवनांची न वंदेन चरणम डोळ्याणी पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंगन अनंत पूजनम भावे ओवा मणेव नामा तुमेव माता पिता. हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. भगवती माता की जय. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंति प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम त्रिपुराय विद्महे. जगदंबा माता की भगवती माता की
जय. जय.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, सौरभ रावांचं नाव घेते देवीच्या होमापुढे.
टाळ्या. छान छान. नेक्स्ट अण्णा, अण्णा, साक्षी नानी चला. साक्षी नानी वाना. ओ साक्षी नानी घ्या ना. ओ धीरज नाना चला.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, धीरज रावांनी माझी केली मंदिराची राधा.
छान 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 छान. ओ धीरज नाना चला. चला तर सौरभ भाऊनेही छान मस्त उखाणा घेतला. वहिनींनी, साक्षी नानीने, सगळ्यांनी मस्त उखाणे घेतले. आणि इकडे आमच्या सगळ्या बायकांची चर्चा चालू होती. तर तुम्हाला पुढे सांगेलच, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेलच. आणि इकडे होमाच्या सगळेजण पूजा करत होते, नारळ टाकत होते. आज होमाच्या म्हणजे होमामध्ये नारळ टाकलं जातं. आणि हे बघा भगवती मातेचं मंदिर. आणि इकडे आमच्या सगळ्या बायकांच्या खूप गप्पा झाल्या. आणि त्यानंतर हे बघा माझे सगळे काही भाऊ आहे, मस्त हाय करताय सगळ्यांना. आणि इकडे आता उत्तर पूजाही करून घेतली लगेच. तर मग नारळ फळ वगैरे वहिनींच्या ओटीमध्ये दिली. आणि त्यानंतर मग आम्ही थोडंसं घरातलं आवरावर केली. त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं दांडिया खेळायला. तर येताना आम्ही मस्तपैकी गरमागरम दूध घेतलं, सईसाठी गुलाबजाम घेतला आणि त्यानंतर आम्ही गेलो दांडिया खेळायला. आणि तिथे एक म्हणजे शिवाजीनगरमध्येच आहे ना, तर आई भवानी मंडळ आहे शिवाजीनगरच्या आई भवानी. तर हे बघा तिथे आज होती वेशभूषा स्पर्धा आणि खूप छान छान सगळेजण बनलेले होते. सगळ्यांची वेशभूषा खूप मस्त होती. हे बघा छोटीशी देवी आई आणि सगळेच खूप मस्त दिसत होते. आणि पुढे तर अजून छान छान बघायला भेटेल. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आपली सई तर घाबरलीच होती, म्हणत होती चला चला इथं नाही थांबायचं, एवढी घाबरली होती सई. तर सगळेच छान छान अशा वेशभूषा केलेल्या आहे सगळ्यांनीच. कसे वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सिन्नरलाही खूप छान मस्त दांडिया महोत्सव, वेगवेगळे कार्यक्रम खूप छान मस्त होतं.
तर अर्चना मामी होत्या माझ्यासोबत. अर्चना मामी आल्या होत्या ना, तर आम्ही त्यांच्याच गाडीवर दीदी, मी, सई आम्ही गेले होतो. आणि इथे आम्ही दुसऱ्या मंडळामध्ये आलो होतो आता इकडे वरंदळ गल्लीतल्या, तर तिथे आलो होतो. तर तिथे आम्ही जरा वेळ दांडिया खेळल्या आणि त्यानंतर मग घरी आलो. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान व्हिडिओसह आपण लवकर भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना, मावशींना बाय बाय आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा.